सद्गुरुनाथ महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्रीमत्सच्चिदानंद सद्गुरु स्वामी विद्यानंद महाराज की जय. नमस्कार. आज परम पावन असा दिवस आहे. आजचा दिवस गुरुपौर्णिमेचा आहे, गुरुपूजनाचा आहे, गुरूंच्या चरणाशी शरणागत होण्याचा दिवस आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असं ज्यांचं वर्णन केलं जातं अशा सद्गुरूंना आज सर्व भावे वंदन करून समर्पण करावे हा प्रघात आहे. आपल्या गुरुपरंपरेमध्ये दोन महत्त्वाचे गुरुशिष्य ज्यांचा उल्लेख करता येईल ते म्हणजे मत्स्येंद्रनाथ आणि गोरक्षनाथ, आणि दुसरे म्हणजे श्री निवृत्तीनाथ आणि श्री ज्ञानदेव. श्री ज्ञानदेव आपल्या ज्ञानेश्वरीचं रचना करताना आपल्या सुरुवातीलाच ते म्हणतात, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणे म्हणोनी विशेष अत्यादरू विवेकावरी. ज्ञानदेव म्हणजे प्रत्यक्ष भगवान विष्णूचा अवतार, ज्ञानेश्वर भगवान विष्णू असं म्हटलंय. अशा सर्वश्रेष्ठ ज्ञानदेवांना असं का म्हणावं लागलं की मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू? याचा अर्थ असा आहे की ज्ञानदेवांना देखील हे माहीत आहे की मी जे काय कार्य केलं, ज्ञानोत्तर स्वरूपाचं जे कार्य केलं ते करण्याची किमया ज्यांनी घडवून आणली ते म्हणजे माझे सद्गुरू निवृत्तीनाथ. म्हणून सुरुवातीलाच ते त्यांचा आदर करतात आणि गुरुचा महिमा सर्वांसमोर ठेवतात. गुरुविना सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. मनुष्य कितीही श्रीमंत असला, मनुष्याजवळ कितीही प्रकारची संपत्ती असली, तो कितीही ज्ञानी असला, तरीही जोपर्यंत त्याला सद्गुरूंची भेट होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने त्याचा मोक्ष मार्ग प्रशस्त होत नाही. कारण प्रपंच परमार्थमय करण्याची किमया केवळ आणि केवळ सद्गुरूच करू शकतात. म्हणून भारत वर्षामध्ये गुरूंची परंपरा अखंडपणे आजही सुरू आहे. आणि ज्ञानदेवांना आपलं सर्व श्रेय, आपल्या कार्याचं सर्व श्रेय हे गुरूंना गुरूंना द्यावं असं वाटतंय. आणि म्हणून ते गुरूंचा गौरव करतायत. सद्गुरू हे काय करतात तर जया डोळा अंजन भेटे तया दृष्टीसी फाटा फुटे. गुरूंजवळ ज्ञानात ज्ञानरूपी अंजन असतं आणि ते आपल्या शिष्यांच्या डोळ्यामध्ये ज्ञानरूपी अंजन भरतात आणि त्याच्या दृष्टीला फाटा फोडतात, त्याला एक वेगळी दृष्टी देतात, जीवनाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन देण्याची किमया गुरु करतात. आणि म्हणून गुरूंचं महत्त्व हे अलौकिक आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असं का म्हटलं जातं? देवापेक्षाही गुरूंना अधिक श्रेष्ठ अशा प्रकारचं स्थान आपल्या धर्मात दिलं गेलं आहे. आपल्या प्रकृतीचं कार्य तीन पद्धतीने सुरू असतं, उत्पत्ती, स्थिती आणि लय. उत्पत्तीचं कार्य करण्याचं श्रेय ब्रह्माजीकडे आहे, स्थिती पालनपोषण करण्याचं कार्य श्री विष्णूकडे आहे आणि संहाराचं कार्य श्री भगवान शंकरांकडे आहे. हे तिघही देव या प्रकृतीचं कार्य अशा पद्धतीने करत असतात, परंतु या तिघही देवांचं कार्य एकत्रितपणे करण्याचं करण्याचं सामर्थ्य गुरूंकडे असतं.
गुरु एकाच वेळेस हे तिघही कार्य करत असतात. जेव्हा ते एखाद्या शिष्याला अंकित करतात, अनुग्रह देतात, तेव्हा त्याच्यामध्ये नवनिर्मिती, नवजीवन, नवी दृष्टी, नवे विचार, नवा विवेक, नवी बुद्धी, हे सर्व अंकुरित करण्याचं कार्य गुरु करत असतात. म्हणून त्यांना ब्रह्मा म्हटलेलं आहे. एक साधना ते आपल्या शिष्यांना देतात. ही साधना म्हणजे देखील नवनिर्मिती आहे आणि येथून खऱ्या अर्थाने शिष्याची प्रगती व्हायला.